हनुमान चालीसा पठण करताय, वाचताय तर सावधान, नाहीतर वाईट परिणाम होऊ शकतात. हनुमान चालीसा भक्त बजरंगबलीला प्रसन्न करण्यासाठी बरेच लोक हनुमान चालीसाचे पठण करतात, विशेषतः मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालीसाचे पठण केल्याने मनापासून इच्छित फळ मिळते. हनुमान चालीसासाठी कोणतेही खास नियमांची आवश्यकता नसली तरी यापासून सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. सावधगिरी म्हणजे तर काय? हनुमान चालीसाचे पठण करताना या खालील चुका चुकून सुद्धा करू नका, नाहीतर याचे वाईट परिणाम भोगावे लागतातच. हिंदू धर्मशास्त्रानुसार हनुमान चालीसाचे पठण केल्याने, बजरंगबलीची प्रार्थना केल्याने आपल्यावरील सर्व संकटे नष्ट होतात. अनेक प्रकारच्या अडीअडचणीपासून मुक्तता मिळते. कोणत्याही कितीही प्रकारच्या संकट असतील, वेदना असतील, साडेसाती असेल तर यापासून मुक्तता करण्याचे काम आपले बजरंगबलीच करतात. हनुमान चालीसाचे पठण केल्याने सर्व प्रकारच्या अडचणी दूर होऊन अनेक प्रकारची कामे सुरळीतपणे पार पडतात. वाईट शक्तींपासून मुक्तता होते. पण यासाठी काही गोष्टींचे पालन करणे आवश्यक आहे. हेच आपण पाहणार आहोत, ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा कोणी व्यक्ती योग्य रीतीने हनुमान चालीसाचे पठण करतो तेव्हा त्याला खूप फायदा होतो. मात्र तुम्ही कधीही चालीसाचे पठण कोणत्याही मधल्या चौपाईमधून करू नका. जर तुम्ही हनुमान चालीसा वाचत असाल तर ते क्रमबद्ध पद्धतीने परिपूर्ण वाचून स्थानावरूनच उठावे. कोणत्याही मधल्या चौपाईमधून उठू नये. कोणतेही पाठ तुम्ही करत असाल ते मनापासून करावे, तरच इच्छित फळ प्राप्त होते.
स्वच्छ तन मन धरूनच पाठ करावे. असे मानले जाते की हनुमान चालीसाचे पठण करत असताना मन स्वच्छ आणि सुंदर मन घेऊनच ध्यान करावे. तामसिक भोजन, मद्याचे सेवन जर तुम्ही करत असाल तर अनिष्ट परिणाम होतात. तामसिक भोजन आणि मद्याचे सेवन कधीच करू नका. कोणाशी व्यर्थ भांडू नका. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर कोणत्याही दुर्बल व्यक्तीला त्रास देऊ नका. व्यर्थ भांडत बसू नका. तुम्ही कोणत्याही परिस्थितीत कोणाचाही अपमान करू नका. अपशब्द काढू नका. गरिबीची चेष्टा करू नका. जीवनसाथीला सोडून इतर नातेसंबंधात जाऊ नका. जर तुम्ही विवाहित असाल आणि हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर जीवनसाथी व्यतिरिक्त इतर नातेसंबंधात जाण्याचा विचार चुकूनही करू नका. असे केल्याने तुम्हाला हनुमान चालीसाचे शुभ फळ मिळत नाही. गरीब आणि प्राण्यांना त्रास देऊ नका. जर तुम्ही घराच्या समृद्धीसाठी हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर गरिबी आणि प्राण्यांवर दया दाखवा. चुकूनही चेष्टा करू नका, मारू नका. कोणत्याही परिस्थितीत कोणालाही अपमानित करू नका, खोटे बोलू नका, अपराध होईल असे वागू नका. हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर अपराध केल्याने अनिष्ट परिणाम होतात. कोणाचाही द्वेष करू नका, संकटे येतात. हनुमान चालीसा वाचताना घाई गडबड करू नका. घाई गडबड केल्याने मनसुद्धा अस्वस्थ होते, चुकीच्या पद्धतीने भरकटत जाते. रामाचे नाम घेतल्याशिवाय हनुमान चालीसाचे पठण करू नका. हनुमान रामाचे परमभक्त आहेत म्हणून श्री राम यांची हनुमान चालीसा पठण करताना सर्वप्रथम नाव घ्यावे. तन आणि मन स्वच्छ ठेवा. हनुमानाची, त्यांच्या इष्ट राम भक्ताची चित्रे स्थापित करून त्यावरच हनुमान चालीसाचे समोर बसून 108 वेळा पठण करा. चुकीच्या संगतीत राहू नका. हनुमान चालीसाचे पठण करत असाल तरीही चुकीच्या संगतीत राहाल तर तुम्हाला त्याचा पश्चाताप होईल. म्हणून अशा लोकांपासून दूर राहा जे चांगल्या संगतीत नाहीत.
ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवारी 3 वेळा पठण करणे, शनिवारी 11 वेळा पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. पठण करताना चुकूनही जलग्रहण करू नका. परिवारातील कोणाही मृत्यूनंतर सूतक काळ मान्य असेल तर या काळात चुकून देवी देवतांची पूजा करू नका, मंदिरात प्रवेश करू नका, हनुमान चालिसाचे पठण करू नका, नाहीतर सावधान, वाईट इष्ट परिणाम भोगावेच लागतात. हनुमान चालिसाचे पठण करताय आणि पठण करतानाच अचानक मनामध्ये वाईट घाण विचार येत असतील तर हे अत्यंत वाईट लक्षण आहे, सावधानतेचं लक्षण आहे. तात्काळ हनुमान चालीसा पठण बंद करावे. हनुमान चालीसा पठण करताना मनामध्ये वेगळेच विचार येत आहेत, मनच लागत नाही. हनुमान चालीसा पठण फक्त करताय पण मनामध्ये वाईट साईट बाहेरचे विचारच येतात, मनामध्ये विचित्र गोष्टीच घडत आहेत, मन दुसरीकडेच भरकटलेलं आहे. तर सावध व्हा. हनुमान चालीसा करताना हे जर घडत असेल तर याचे वाईट परिणाम घडणारच आहेत. यामुळे हनुमान चालीसा पठण करताना स्वच्छ हातपाय धुवून नित्यक्रम आटपून आंघोळ करूनच सर्व देवी देवतांचे नामस्मरण करूनच कुलदेव कुलदेवी यांचे नामस्मरण करूनच 3 अगरबत्त्या लावूनच हनुमान चालिसाचे पठण करावे.